श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
रॅलीच्या सांगता समारंभामध्ये ऐका निलेची डिपार्टमेंट, ओ पोलीस डिपार्टमेंट, आपल्याला पत्र दिलेलं असताना एक देशाची आणि लोकांना सुद्धा समजायला पाहिजे की ही कुठल्या पक्षाची कुठल्या याची रॅली नाही, की आपण त्याला पाठिंबा दिला पाहिजे. कमीत कमी आपण ज्यांनी रॅली काढली त्यांना अडचण नाही केली पाहिजे. खरं तर आज संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये बावीस एप्रिल रोजी जो आपल्यावर हल्ला झाला आणि निष्पाप आपले लोक त्या ठिकाणी मारले गेले आणि त्या बदला घेण्यासाठी खरं तर भारतीय सैन्यांनी जे काम केलं, जे त्यांनी कामगिरी केली आणि पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे आतंकवादी आणले आणि ते खऱ्या अर्थाने खतम केले आणि त्या सैन्यांचं मनोधैर्य, त्यांचा खऱ्या अर्थानं पाठिंबा वाढवण्या देण्यासाठी आपण या रॅल्या या ठिकाणी आयोजित करत आहोत. खरं तर आपण जे सुरक्षित आहोत, आपण जे सर्व या ठिकाणी जगतो आहोत, ते सीमेवर जे रक्षण करतायत ते खऱ्या अर्थानं त्यांचं आज आपल्याला खऱ्या अर्थानं वाटतंय की सीमेवरची मंडळी, सैन्य मंडळी खरे काय काम करतात आणि त्यांच्या जीवावर आपण खऱ्या अर्थानं आज हे जीवन सुखी आणि शांततेने जगतोय, याचं शौर्य. आणि म्हणून आज आपण सर्वजण ज्या सैन्यांनी जी कामगिरी केली, मी परत परत ते रिपीट करणार नाही, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सगळं सांगितलंय, पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्याप्रमाणे ठाम उभे राहिले, जी सैन्यांना ताकद दिली आणि त्या ताकदीच्या जोरावर आपण पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावर हल्ला केला, त्यांचे कितीतरी लोक मारले गेले, हे खऱ्या अर्थानं जो उत्तर देण्याचं काम त्या सैन्यांनी आणि त्यांना खऱ्या अर्थानं पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी. आणि म्हणून त्यांनी आदेश दिला की कुठल्या जाती आपण सगळेजण एक आहोत, देशासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि ह्या सैन्यांचं मनोधैर्य, त्यांना खऱ्या अर्थानं पाठिंबा, त्यांच्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं एक आधार म्हणून आपण त्यांना या ठिकाणी या ठिकाणी रॅल्या काढून जो सपोर्ट करतोय, जो पाठिंबा करतोय, खऱ्या अर्थानं त्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे. आणि देशासाठी त्यांनी काम करत असताना खऱ्या अर्थानं त्यांना आपण जी ताकद देतोय, जी आपण आज पाठिंबा देतोय, याच्या ताकदीवर खऱ्या अर्थानं त्यांना पुढच्या वाटचालीसाठी जे जे काही पुन्हा एकच आपण थोडा वेळ मिळाला की तरी अड्डे खला उद्ध्वस्त केले. जर कधी एक दिवस दिला असता तर पाकिस्तानचं काय झालं असतं हे खऱ्या अर्थानं आपल्याला आठवलं पाहिजे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये जे आपण रॅली काढली, जे आज सगळ्यांनी एकत्र येऊन सर्व, इथं पक्षाचं राजकारण नाहीये, हा देशाचा प्रश्न आहे आणि देशासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. शेवटी एक आहे तो सेफ आहे हे वाक्य खऱ्या अर्थानं आपण घेतलं पाहिजे आणि आपण पुढे चाललं पाहिजे. आणि म्हणून आज या रॅलीमध्ये जे जे सहभागी झाले, ज्यांना ज्यांना देशाबद्दल अभिमान आहे, खरं तर उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्यांना पाठिंबा आपण दिला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्व मग आळेफाट्यावरून आले असतील, राजुरीवरून आले असतील, लिमगावरून आले असतील, ठाण्यावरून आले असतील, सर्व भागातून जी जी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्यांचं मनापासून आपण जो देश पाठिंबा देतोय, जे सैन्य दलाला खऱ्या अर्थानं त्यांचं मनोधैर्य वाढवतोय, मी मनापासून आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.